आणि हिंगोली याकडे सुद्धा सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
नक्कीच, आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या नावावर सगळ्यांचा विश्वास आहे, गद्दारांवर कोणाचाच विश्वास नाहीये.
आता ही जी गर्दी आहे ही सकाळी अंबादास दानवे असं म्हणाले की केवळ कार्यकर पदाधिकारी बोलवलेत आम्ही आणि एकदा शिवसैनिक एकवटला तर लाखोच्या संख्येने असतो, हे काय सहज ब- बोलवलं की येतात इतके. ही गर्दी काय दर्शवते?
हे प्रेम आहे. मी परत एकदा सांगेन, प्रेमामध्ये जी शक्ती आहे हे प्रेमाची शक्ती दिसत आहे. एकच आहे आपण पाहायला मिळतं, ही काही सभा नाहीये, आज सभेचं नियोजन नाहीये, आज कुठूनही लोक दुसरीकडून नाही, आज खैरे साहेब फॉर्म भरणार, त्यांच्यासोबत उभं राहण्यासाठी, त्यांना त्यांचं प्रेम देण्यासाठी सगळे आलेले आहेत, पाठिंबा देण्यासाठी सगळे आलेले आहेत.
ऊन पण भरपूर आहे.
ऊन आहे पण अं, जाणवत नाही, कारण यांचं प्रेमाची सावली आहे.
बर, एक शेवटचा प्रश्न, या निवडणुकीतलं चित्र महाराष्ट्रात आणि छत्रपती संभाजीनगर पासून सांगा तुम्ही की महाराष्ट्रात कसं राहील?
आपण पाहाल, महाराष्ट्राची माती परिवर्तन घडवणार, दिल्लीत देखील परिवर्तन घडणार, हे लिहून घ्या तुम्ही.
Thank you. अशा पद्धतीनं उद्धव ठाकरे या रॅलीमध्ये सहभागी झालेत, रोड शो मध्ये सहभागी झालेत आणि त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की परिवर्तन घडणार. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.